मी वसतिगृह छत्रपती शिवाजी महाराजांचे वसतिगृह क्रमांक 1मध्ये राहतो. माझी रूम नंबर 41 आहे आणि माझं नाव अविनाश हुसे. मी सेकंड इयरचा विद्यार्थी आहे. मी रात्री झोपेत असताना रात्रीच्या सुमारास 2च्या आसपास मी जिथे झोपलेलो होतो रूममध्ये, त्याच्या साईडची जी भिंत आहे, म्हणजे जे कबड आहे, कबडला खेटून जी भिंत आहे त्याला सपोर्टला, ती अचानक कोसळली आणि खालच्या बाजूने कोसळली. वरची अशी तरंगून राहिली, खालच्या साईडनं पूर्ण माझ्या डोक्या साईडलाच कोसळली अचानक. मी उठून जागा झालो अचानक, काय झालं म्हणून, भूकंप आला की काय झालं असं म्हणून जागा झालो. आणि त्यानंतर समोरच्या माझ्या मित्राला उठवलं की असा असा प्रकार घडला. हा माझ्या समोरच्याच रूममध्ये राहतो. तर याला उठवलं, याला म्हणलं असं असं झालं. तर याने आम्ही सिक्युरिटीला बोलवून आणलं आणि त्यानंतर सिक्युरिटीने त्याचे फोटो वगैरे काढून वरिष्ठांना पाठवले असेल त्यांना. तर त्यांनी आज थोडंसं काही सिमेंट विटा वगैरे लावून त्यांना दुरुस्त केलं आहे. पण तरी पण हे बांधकाम खूप जुनं आहे आणि कधी त्याचं कुठून पाणी गळतं आहे, कुठून काही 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 ना काही प्रॉब्लेम होतच आहे. तर आमचं असं सगळ्यांचंच म्हणणं आहे वसतिगृहाच्या मुलांचं की आमचं सगळ्यांच्या रूमांचे जे जे प्रॉब्लेम आहेत सगळ्यांचे असं 100 रूम आहेत, 100 रूमांचे वेगवेगळे प्रॉब्लेम आहेत, सगळे रूमचे प्रॉब्लेम आमचे सॉल्व्ह करून देण्यात यावे. ही आम्ही त्या प्रश्नाला अगोदर पण म्हटलेलो आहे आणि अजून पण विनंती करतो त्यांना की आमचे सगळे प्रॉब्लेम तुम्ही सॉल्व्ह करून द्या. जसं की आमचं समजा सापा वगैरेचा प्रॉब्लेम असेल, गावात साईडला गवत वगैरे वाढलेलं आहे तर ते सापांचा प्रॉब्लेम झाला. परत पाण्याचा, गरम पाण्याचा प्रश्न आहे आमचा, तो पण एक झाला. स्टडिंग रूमचा प्रश्न आहे, न्यूजपेपर वगैरेचा तो एक प्रश्न आहे. तो एक सगळे असे आमचे खूप सारे मुद्दे आहेत, ते आम्ही अगोदर पण कळवलेले आणि अजून पण त्यांना विनंती आहे की आमचे सगळे प्रश्न तुम्ही सोडवा.
याबाबत रेक्टरशी काही बोलणं झालंय?
हा सर, त्यांच्याशी सकाळी म्हणजे हा जो प्रकार घडला तर सकाळी ते आले होते, माझ्याशी भेटले, तर त्यांनी माझी विचारपूस केली काय झालं कसं झालं आणि त्यानंतर त्यांनी दुरुस्तही केली.
रेक्टर किती वेळ असते हॉस्टेलला? पूर्ण वेळ असतं का काही वेळच असतं?
सर ते आता आम्ही तर इथं कंटिन्यू नसतो दिवस, आमचे दिवसभर लेक्चर्स वगैरे असतात.
तुम्हाला अडचण आली तुम्ही कोणाला कळवता? काही तक्रार असली तुम्हाला तुम्ही कोणाशी संपर्क साधता ताबडतोब?
सर इथं अमोल सर म्हणून आहे, त्यांच्याशी.
कंत्राटी कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी परमनंट कोणी नाही का विद्यापीठाचे?
आणि जाधव सर असतात.
ते पूर्ण वेळ असतात का इथं?
पूर्ण वेळ
परमनंटली एक बी राहत नाही.
परमनंट एक पण नाही आहे का?
एक पण राहत नाही परमनंटली. कोणताच अधिकारी हॉस्टेलला रात्री विद्यार्थ्याच्या संरक्षणासाठी सुद्धा थांबत नाही.
कंत्राटी कर्मचाऱ्यावर हॉस्टेलची जबाबदारी आहे.
हा, सगळे कंत्राटी
भिंत जी पडली, भिंतीचं आणि तुझं अंतर किती होतं?
एकदम जवळजवळ सर. माझ्या म्हणजे एक एक इंचाचं म्हणजे अंतर असेल एवढंच.
तुम्ही मधात जाऊन रूमा तर पाहिला समजा, तर रूमाच्या साईडला तुमचे कपाट तिथं आहे समजा, वरी वरी बी पाहिलं तर ते भिंतीचे टवके निघालेले वगैरे आणि भिंतीला अशा म्हणजे अशा रेषा रेषा बाहेर पडले, सांड पडलेले असे तुम्हाला दिसायला मिळेल.
याबाबत रेक्टरशी चर्चा केली का तुम्ही, असे पडायला आलेले म्हणून हे सांगितलेले का?
ते दिसतंच ना, चर्चा करायची बाथरूमकडे गेला तुम्हाला ते बाथरूमच्या ठिकाणी दिसतात ना, ते ते ज्या ठिकाणी जवळ आमच्या इथे येतात ऑफिसला, म्हणजे इथे येतात हॉस्टेलला, त्यावेळेस ते जातात ना तिकडे, मग त्यांना दिसत नाही आहे का त्या गोष्टी?
तरी सुद्धा काही कारवाई?
आम्ही कशाला बार बार बोलावं? आमचे संदर्भ आम्ही पाण्याचे संदर्भ मारतो, पुन्हा ज्याला आम्हाला झोपण्याची जे सुविधा असते ते बी इथं उपलब्ध नाही आहे. आणि विशेष म्हणजे कोणी मित्र गित्र आला त्यालाही भेटायला म्हणजे परमिशन नाही आहे. जणू काय आम्ही नववी दहावीचे विद्यार्थी आहेत अशा गोष्टी सर. जणू काय म्हणजे हे टॉर्चर नववी दहावीच्या विद्यार्थ्यांना किंवा 12वी ठीक आहे, 12वी हाडला, आम्ही PG लेवलचे विद्यार्थी आहेत आणि PG लेवलच्या इतका म्हणजे जर एखादा मित्र आला कदाचित 2 दिवस गावाकडून इथं राहिला समजा, त्याला तीही प्रॉब्लेम डायरेक्ट हाताआडवे होते सर, की डायरेक्ट म्हणजे त्याच्या हाताला धरलं जाते, बाहेर काढलं जाते.
राहण्याचं तर लांबचं आहे, आत पण येऊ देत नाही 5 मिनिट पण. समजा मित्र आपला स्टुडंट आहे सोबतचा, लांब राहतो, त्यांना 2 मिनिटासाठी शिक्षणाबाबत पण बोलण्यासाठी आत येऊ देत नाही, अडवत आहे, इथंच अडवत आहे. आम्ही हॉस्टेलचे असून पण आम्हाला रात्री अडवत आहे, रात्री बेरात्री तुमचं आयडेंटिटी कार्ड दाखवा. आता एखाद्या वेळेस आयडेंटिटी कार्ड सोबत नसलं तर फोटो दाखवलं तरी म्हणताय फोटो नाही, आयडेंटिटी कार्डच दाखवा, त्याच्याशिवाय आत येऊ देत नाही आम्ही. आमचं तिथे रजिस्ट्रेशन पण आहे, त्यांच्याकडे रजिस्टर.
आज 7-8 वर्ष झालं जवळपास, किती म्हणजे की इथं मेसची उपलब्ध नाही आहे. विद्यार्थी डबा खातात, त्या डबा कधी कधी फेकून देतात, त्यांना कॅन्टीन उपलब्ध केली.
कॅन्टीन आहे ना इथं मध्ये?
आहे.
कॅन्टीन आहे, पण कॅन्टीन आहे ना बंद आहे.
बंद आहे.
आज आम्ही आहे ना दररोज म्हणजे प्रत्येक महिन्याला अर्ज करतो, ते काय म्हणतात की उद्या होईल, परवा होईल, महिन्यानं होईल. पण आमच्या सकाळी 10ला लेक्चर राहतात. आम्ही 10 वाजल्यापासून सकाळी दुपारी 3:30-4 वाजेपर्यंत आम्ही डिपार्टमेंटला राहतो. डबा येतो मेसा, ते पण तेवढं काही विशेष नसतो जेवणामध्ये, कसं आम्हाला काय नाही. आणि मेस चालू असली ना कॅन्टीन, सकाळी मी नाश्ता करून डिपार्टमेंटला जाणार.
आणि
हॉस्टेलमध्ये भिंतीमधनं झाडं उगवलेले आहेत, बरोबर. आणि मागच्या वेळेस हॉस्टेलमधनं पोरं बाहेर काढले, कशामुळं की बाबा रिनोव्हेशन करायचं आहे. रिनोव्हेशनच्या नावाखाली काय फक्त 4 झाडं लावलेत आपले, सॉरी झाड झाड म्हणतोय, नळं लावले 4 आणि लाईट लावलेत, याच्या पलीकडे काहीही काम नाही. आता हा 41 नंबरचा माझा मित्र आहे, अगर नकळत त्याच्या डोक्यावर काही लागलं असतं, त्याला काय झालं असतं, तर याची जिम्मेदार घेतली असती कोणा?
आता विद्यार्थी बोलायला लागल्याच्या नंतर त्याच्यावर ऍक्शन घेतलं जातं. मग आता विद्यार्थ्यांनी बोलायचं का नाही? हा मोठा आहे ना, कारण की विद्यापीठ हॉस्टेलची सर खूप समस्या आहेत.
ॲक्शन अशी
गरम पाणी नाही, कपडे वाळू घालायला दोरणी नाही. आता कसं राहायचं, काय राहायचं, हे काय प्रशासन आम्हाला शिकवणार का? आता हे मुलांचं हॉस्टेल आहे, इथं आम्ही शॉर्ट टी शर्टवर राहतो. आता आम्ही आतमध्ये कसं राहू हे आम्हाला कोणी शिकवणार का? बिनकामाचे बंधन आहे ना हे, कारण की आमच्या व्यक्तिगत स्वातंत्र्यावर हे बंधन आणताय ना.
नाव?
अतुल ढगे, लोकप्रशासन विभाग.